Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
संत शिरोमणी सावता माळी महाराज श्री क्षेत्र अरण तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी 100 कोटी रुपयांचा निधी, अवर्ग तीर्थक्षेत्र दर्जा देण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी, लसूण मिरची कोथिंबरी अवघा झाला माझा हरी. शेतात काम करत विठ्ठल भक्तीत रममाण होणारे, अध्यात्म आणि भक्ती यांची सांगड घालणारे संत शिरोमणी सावता माळी महाराज चंदनउटी उत्सव सोहळा अरण इथं अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या चंदनउटी सोहळ्यास उपस्थित राहून विधिवत पूजा करून संत शिरोमणी सावता महाराज यांच्या संजीवन समाधीचं दर्शन घेऊन सर्वांना सुख समृद्धी लाभावी अशी प्रार्थना केली. याप्रसंगी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व दुग्धविकास, अपारंपरिक ऊर्जा व मागास बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावेसाहेब यांचा नागरी सत्कार करण्यात आला. अरण तीर्थक्षेत्र विकास आराखडे 100 कोटी निधी व अवर्ग तीर्थक्षेत्र दर्जा देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात शासनाकडून देण्यात आला आहे. अरण येथील संतश्रेष्ठ श्री सावता माळी महाराज तीर्थक्षेत्राचा विकास आराखडा येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करून घेऊन सर्व प्रशासकीय आणि कायदेशीर बाबींची पूर्तता करून 24 जुलै रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते येथील विकास कामांचं भूमिपूजन करण्याचा शब्द ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थितांना दिला. यावेळी आमदार अभिजित अब्बा पाटील, सावता महाराज वसेकर, रविकांत महाराज वसेकर, प्रभू महाराज माळी, साखरचंद महाराज लोखंडे, रंजन भाऊ गिरमे, आबासाहेब खारे, रमेश बारसकर, पांडुरंग राऊत, सीमा एकतपुरे, अमर शेंडे, अमर हजारे, संत सावता महाराज भक्त परिवार व संत शिरोमणी सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी व भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.